काय आबा झाला का बेत चांगला? औ
झाला झाला.
आबा झालं जेवण.
माझं बी झालं जेवण.
जेवण चालू आहे ती.
शिळ्या चपातीचे तुकडं खाते या. करल तेवढं शिळत राहतंय का अजून एवढं बडान राहिलं. खाय ना ते जेवणच कोण या उन्हाळ्या दिवसानं कोण रे. पाणी तेवढी पेते ती या.
आजी जेवला का पोट भरून?
जेवलं.
जेवलं जेवलं. पापड्याचा चिगुर आहे दुपारी तळल्याला आता मामाला. अनुजा तरी नाहीच बा, आजीच्या ताटात पाय घालून आली आता.
<laughs>
झालं माझं जेवण.
जेवण झाले तिचं.
खरं झालं, टाकलं तुझ्या ताटात.
भाजी टाकली माझ्या ताटात तिनं.
कोटभर भाकरी तुला का वाटत नाही ना.
आता म्हाताऱ्या माणसाचं जेवण किती.
गाडावन मी 12.
आबाने एक भाकर खाल्ली, आजीनं अर्धी भाकर खाल्ली.
तू जेवला का नाही?
होय होय, मी आले आले जेवलो पोट भरून.
वाट भरून जेवलं ती.
आबा दमान उठा.
का करायचं गुडगुड राहायला आले तर आता.
काय करायचं बाबा,
पहिली मस्त मेंढर खांडवाच्या खांडवर राखलं होतं. आता होईना चार शर्ट राखायचे असं आबा म्हणते बरं का. नाही म्हणताल मला होईना. ही पोरगीचा आगावा एवढी नेताय का?
होय देख.
<laughs> आबा कशी देऊ काय?
वरडून पळालं.
एका खोलीत तिला कोंडा, एका खोलीत तुम्ही झोपा आणि एका खोलीत कुत्रे कोंडा.
हा खोलीत हा कुत्री
तीन खोल्या त्या आवाच्या.
तुझा आहे.
दिवसा कडक ऊन आणि संध्याकाळी थोडी थंडी पडती.
थंडी आहे.
त्याच्यामुळे आजारी पडायची संख्या वाढली.
हा, आजारी पण नाही, दवाखाना फुल आहे इथं.
जिकडे तिकडे फुल आहे त्या.
ऊन तर असलं पडतंय की पोटात भडकत उसळत या.
आणलं कसं काय होईना.
हा
आणू ना घरात कोणतंय सारखं.
कशी आगाव बाकी मांडी येऊन बसले जेवत ते तर.
तो का ते मोठ्या ताटात भात खाऊन तो तेवढं
खरं नाही तर तिखट आहे तर.
बघा हिनं आणून कसा भात सांडलाय बघा इकडं.
सांडलाय. तेवढं ताट घेतलंय बघ खाया तिथं.
भात देऊ का मग?
पाच पकवान आहे, कुठलं काय खावा कळत नाही.
या बसा खातर या.
ह्यात वांग्याची भाजी आहे, ह्यात गरगाट्याची भाजी आहे, त्यात
बसा बा, या.
मग काय
शिळा तुकडा आहे, त्यात भात आहे, त्यात भजी आहे, ह्यात पापड्याचं चुगूर आहे, भाकरी आहे.
गुडल्या पोट भरून जेव. हा मोना बघा की कसं सांडलाय. बघितलं बा, ही मोना अशी खाती.
लेकरं म्हणले सांगणार.
काय मोना ग मोना, अग माझी मोना चांगलं खातीयस तू. अंधारात बसून इथं मिळत नव्हतं गेलं का आम्हाला एवढं सांडताय खाली.
खाया बसली आहे परत दीदीला काय म्हणतीय? दीदी औषध पिन मग झोप म्हणती जाणती बाय.
हा पुकती पडली.
चालाय गेलं खात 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 वाटते चालाय गेलं.
उठ हात धु आता.
तिला घ्यायचा एक भात दे की अजून. देऊ भात. बस खाली. बस खाऊ द्या की तिला. उठा अजून लगेच म्हणताय.
तिला नुसता भातच कसं चारतात, चपाती बेपाती चाराय जरा.
तिला भातच आवडतो या.
आवडते म्हणून करचाल काम.
काय काम करायचं आता, अंगातली ताकद खलास करायची तिची. हाय मला नाही तरी आता लय दिवसातनं भात केलता अजून. रोज नाही भात करत. तिखट लागतंय.
आजीच आपलं माफीव जेवण असतं निवांत.
किती बी त्या मोहर तेवढंच खाणार.
माफीव तेच भारी.
मी काय लय खाते, मी बी तेवढंच थोडं खाते. तुकडं टाका अजून एक.
हान हान म्हणतोय हान.
का चाललंय?
का चालाय जायला का?
काय चालायचंय? असली गार हवा, आकाशातलं चांदणं, ह्याच्यामध्ये दुसरं काय पाहिजे रे? शहरात चांदमामा बघायला मिळत नाही ना, चांदणी बघायला मिळत नाही ना शुद्ध हवा.
बघा कसं भेटत ना शहरात, मस्त खिडक्यातनं बघते ती.
काय सगळं प्रदूषण आहे इथं. एकदम मोकळं वातावरण आहे, लय भारी वातावरण आहे.
आबान पण मुंबई केली आहे की
मग केले 20 वर्ष केले भाऊ.
किती वर्ष केली? होय.
होय.
कुठल्या एरियात होता?
हा, शिवडी एरियात होतो, कुर्ल्या एरियात होतो.
कुठल्या एरियात होता? हा, कुठल्या?
कुर्ला.
कुर्ल्याला वे. हम्म हम्म. आता त्याच्यावर गेला का मुंबईला कधी?
गेलो की
हा.
संभाजी मालकीन बाळ झालं तेव्हा गेलो की.
होय. हा हा. दिदा बघा कशी जाणते का पायकाला कशी आली इथं बुथरी नुसती हा बघायला लागला.
मला दात उगवायला लागला, मला दात उगवायला लागला. दोन इथं वर इथं वर,
जेवली का? हात धुतला का?
आता तर मोठी झाली पाहिजे.
मला इथं पण यायला लागला.
आता चॉकलेट खायची नाही ती अजिबात.
कारण का पडून जातो बोललो ना पुन्हा की पुन्हा एकदा दात किडलं का संपलं बघा.
काय? हा,
एका दिवशी आल्या पुढे दात लिहिली, दात किल्ली
एकदाच दात उगवतो, पुन्हा नाही उगवत.
पुढं म्हातार
रात्री जरा इदळ बरं वाटतंय, पण दुपारचं इतकं कडक ऊन आहे की उष्णतेनं माणसं मरायचं काम आहे.
अरे आता थोडं तर गारवा आहे, पण उन्हाच लय बेकार आहे.
मग काय,
उष्माघातानं मरणार प्राणी बिनी ह्यात काय माणसं सुद्धा मरतील उष्माघातानं.
मग काय त्याला काय रे.
उन्हाळा लागलं का समजा आपल्या शरीरात पाणी कमी आहे,
मग पाणी जास्त प्यायचं
म्हणून पाणी कचकून पित. जी माणसं पाणी पित नाही ती का त्यांना उन्हाळा लागतं मग.
हो ना.
हा, पाणी भरपूर पित असते मग उन्हाळा लागत नाही.
तिकडं आहे तुमनी चालू झाली. हा मी आजी संगत माहिती.
आबा काय मग गारट गारट नसेल आता?
गारठा आहे की.
हाय का?
मग हा तर सुटर घालून गेलतो की आपण नाही ते सुटर
रात्री दार्यावर होता, लागलं गार. होय, हातात दांडक बिडक घेत जावा का लांडगी बिडकी ती.
लहान.
आणू तू का फिरली माघारी? या
तुम्ही कॅमेरा फिरवला तिच्यावर.
कॅमेरा फिरवलं का माघारी पळालं.
काटा उडतोय मग पायात.
<laughs>
गॅलरी आली माघारी.
मग
ते उजेड लागतोय त्या कॅमेऱ्यावरती भीती या.
खडं टोचत्यात कचा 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 पायाला
आ
खडं टोचत्यात आहे ग. काटा मोडल्याला कुठं धावती बघ.
काटा कुठं मोडला ग? काटा अशी का बघायली संध्याकडे रागानं? काटा कुठं मोडला मला तर? काटा
डब्बा आहे का?
काटा मोडलेला धावतोय बराबर.
बुटाचा दाटका आणायचा तिला, तसला ती निघतंय लगेच.
बुट दाटका आणायचा हिला बा.
बोट बोट आणायचं का तिला आता?
बुटानं घाला येत नाही आणि पुन्हा निघतंय.
चालाय ना काय येणार तिला बोट आणायची ती. कुठं जायचं कामधंदा करायला?
ते पायातलं गमवलं ते एक दिवशी.
इथंच फिरतय सारखं इथंच.
अहो साऱ्या रानानं फिरतय ते, इथंच फिरतय, पण शर्ट हाणतय. मसर मोठे तर काठी घेऊन त्या मसराच्या माग लागतय.
<laughs> पेकाळलं आता.
इमारत बारकी आहे पण करामत लय मोठी आहे ह्याची.
करामत हाय मोठी.
बापूच्या हातावर हात मारलाय जनावरात यायला सारखा.
हम्म.
कुठे झालं?
कुत्र्याला भाकर टाकली का?
नाही टाकली, कुठे गेलता आलंय आता बघू.
आलंय, तुला भाकर टाकी.
टाकते की. भात ठेव त्याला. बघितलं का तिथं आपल्या आबाला म्हणती शेड मध्ये बांधत जावा म्हणते.
दिलं.
कशाला कुत्र शेड मध्ये बांधत जावा म्हणते.
<laughs> कुत्र मोकळा आहे आपला कुत्रा, ऐकत नाही कोणाला. ताजा फुट आहे.
आबाचं बांधलेलं असतंय
कुत्र्याला भाकर टाकायची ना.
असं टाकायचे आता. तर मित्रांनो या जेवाय झालं बघा माझं बी आता हात धुते. तर मला वाढायला सज्जच राहते मी जेवण आलाव तर कोण.
जेव जेव दमान जेव खा भाकर.
<laughs>
झालं का आता पोट भरलं?
भरलं का भात घे की तीन खा.
भाताचं माझं वाकड आहे.
आहे का?
हा या सगळीजण जेवायला.
मग भाकर घे आणि.
बाय.